लता मंगेशकर जी सिर्फ व्यक्तित्व का नाम नहीं है, तो वो एक युग धर्म की पहचान है. लता जी के गाए लाखों गीत, हजारों गीत आज भी सिर्फ मनोरंजन के साधन नहीं है, बल्कि शीतलता, करुणता, सौंदर्यता, माधुर्यता, मधुरता की एक पहचान है. मुकेश यांनी असं म्हटलं होतं की चाळीस वर्षापूर्वी जहां पर लता जी जैसी महान गायिका अगर परफॉर्म करती है तो वहां पर किसी कलाकार ने आना भी नहीं चाहिए सिवाय साजिंदों के.
अफलातून म्युझिक लव्हर्स ग्रुप अध्यक्ष हरीश ठक्कर व सूत्रसंचालक संतोष फसाटे प्रस्तुत भारतरत्न सूरसम्राज्ञी लता पार्ट टू या लता दिदींनी गायलेल्या गीतांचा सुरेल कार्यक्रम पंडित सायखेडकर नाट्यगृह येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सूरसम्राज्ञी लता दिदींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला विशेष सहकार्य लाभलेले व्यापारी सुनील भुतडा, गेस्ट सिंगर व मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश गोसावी, त्याबरोबर जितेंद्र इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक जनार्दन बेलगावकर आदी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. प्रसिद्ध गायक व उद्योजक असलेले हरीश ठक्कर अफलातून म्युझिक लव्हर्स ग्रुपचे अध्यक्ष आहेत. या ग्रुपतर्फे हरीश ठक्कर हे नेहमीच सामाजिक कार्यात पुढाकार घेत असतात. त्याचाच एक भाग म्हणून नाशिकमधील गायकांना एक चांगले व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम ते नेहमीच आयोजित करत असतात. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी या दिवशी देखील भक्तिपर गीतांचे कार्यक्रम हरीश ठक्कर यांच्या माध्यमातून अफलातून म्युझिक लव्हर्स ग्रुप सादर करत असतात. याबाबत अधिक माहिती अफलातून म्युझिक लव्हर्स ग्रुपचे अध्यक्ष हरीश ठक्कर यांनी दिली.
अफलातून ग्रुप आणि संतोष फसाटे निर्मित आज जो आम्ही हा प्रोग्राम करीत आहोत, सूर सम्राज्ञी लता, आम्ही दरवर्षी याचे दोन पार्ट करीत असतो सहा सहा महिन्यांनी. आता पुढील प्रोग्राम सप्टेंबर महिन्यात राहणार आहे, तो लाईव्ह राहणार आहे. आणि अफलातून ग्रुप आणि संतोष भाऊ फसाटे असे लताबाईंचे कार्यक्रम यांचे स्वप्नपूर्ती असल्याने आम्ही कायम करीत असतो आणि आजही त्याच्यातला एक दुसरा भाग म्हणून आज आपण हा प्रोग्राम करीत आहोत आणि सप्टेंबरला त्याचा तिसरा भाग राहणार आहे, तो लाईव्ह असणार आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक संतोष फसाटे यांच्या रंगतदार सूत्रसंचालनाने कार्यक्रमात चांगलीच रंगत आणली. लता दीदींची मिमिक्री व त्यांच्या आवाजात गायन करून संतोष फसाटे यांच्या या कलेला प्रेक्षकांनी देखील आश्चर्यचकित होऊन उत्स्फूर्तपणे दाद दिली.
दिली. या लता दीदींच्या सुरेल संगीताच्या कार्यक्रमात ये जिंदगी उसी की है, आवाज देखो हमें तुम बुलाओ, त्याबरोबरच स्वतः हरीशभाई यांनी देखील गायलेले ये दिल तुम बिन तसेच देखो मैंने देखा है एक सपना, छुप गए सारे नजारे या गीतांनी विशेष दाद मिळवली.
बोझ रखते हैं कभी जुल्फों के, फूलों के शहर में है घर अपना, दिन था मिलाते ना कि तू अखियां.
हुस्न पहाडो का दिले नादान, दिल हुम हुम करे, दिल तो पागल है यासारखी अनेक सुमधुर गीते गायकांनी त्यांच्या सुरेल आवाजात सादर करीत प्रेक्षकांची दाद मिळवली.
अगर तूफान नहीं आता.
नींद मुझको आए, तुम्हारी घटा खुद सदा होए। तेरे नादान हुस्न पहाड़ों का ओ साहिबा, तेरे बिना मैं न रहूं, मेरे बिना तू न रहे होके जुदा. जब दिल तुझको रोकना चाहा.
आया मौसम दास्ती, तेरी आवाज है हवाओं में, ना भूलूंगा.
मैं ना भूलूंगी.
तेरे नाम का
ओ गिर जाऊंगी.
या बहारदार कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल गायकांनी देखील अफलातून म्युझिक लव्हर्स ग्रुपचे आभार मानले.
हरीशभाई ठक्कर आणि संतोष फसाटेजी यांच्या अ, मदतीने, अफलातून म्युझिक ग्रुपच्या मदतीने आमच्यासारख्या सगळ्या सिंगर्सला एक प्लॅटफॉर्म मिळतो, त्याबद्दल त्यांचे खरंच आभार.
अ, हरीशभाई ठक्कर आणि प्रकाशजी गोसावी हे अ, अफलातून ग्रुप या माध्यमातून असेच अनेक गाण्याचे कार्यक्रम करत असतात आणि त्यानिमित्ताने नवीन नवीन गायकांना अ, स्टेज उपलब्ध करून देतात. अशाच पद्धतीने हरीशभाई अजून भरपूर कार्यक्रम करतील आणि नवीन गायकांना संधी देतील.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्व गायक व गायकांचा सत्कार देखील करण्यात आला.